नमस्कार मंडळी, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. चला तर आज मी बनवणार आहे veg pulav. तर आज मला खूप कंटाळा आलेला जेवण बनवण्याचा, म्हणून मी म्हटलं चला आज झटपट आपण veg pulav बनवूया. तर बघा इथे मी बासमती तांदूळ अर्धा तास भिजत ठेवलेले आहेत आणि पाणीही गरम करायला ठेवलेलं आहे आणि इथे मी भाज्या घेत आहे. आता मी भाज्यांमध्ये फक्त वाटाणा, गाजर आणि बटाटाच घेणार आहे. तुम्हाला ज्या आवडतील त्या भाज्या तुम्ही घेऊ शकता, कारण की माझ्या घरामध्ये आता फक्त ना वाटाणा, गाजर आणि बटाटाच होता. असं काही नाही की सगळ्याच भाज्या घ्यायला पाहिजे, आपल्याकडे ज्या भाज्या असतील त्या भाज्या आपण घेऊ शकतो. चला तर आता इथे मी कांदा, टोमॅटो, कढीपत्ता, कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेला आहे. आता मी थोडासा कांदा जास्त घेणार आहे आणि टोमॅटोही जास्त घेणार आहे, कारण की टोमॅटो आणि कांदा जास्त घेतला ना ग्रेव्हीही छान बनते. चला आता पाणी गरम झालेलं आहे. आता आपण इकडे तांदूळ शिजत ठेवूया आणि चवीनुसार मीठ घालूया आणि थोडासा याच्यामध्ये लिंबू पिळून घेऊया. आता लिंबू पिळला ना तुमचा भात ना एकदम पांढरा शुभ्र बनेल आणि असा खिला खिला बनेल. चला तर आता दुसऱ्या गॅसवरती आपण हे तांदूळ शिजत ठेवूया आणि भाज्यांना फोडणी देऊन घेऊया. आता भाज्यांना फोडणी देण्यासाठी मी इकडे थोडंसं तेल, जेवढं तुम्हाला तेल हवं ना तेवढंच टाका. आता मी इकडे दोन तीन चम्मच तेल ह्याच्यामध्ये घालणार आहे आणि खडे मसालेही घालणार आहे. आता जे घरामध्ये जे खडे मसाले असतील ते तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आता मी ह्याच्यामध्ये फक्त लवंग, दालचिनी, मोठी वेलची, काळी मिरी हेच टाकलेलं आहे आणि छान आपण तेलामध्ये हे मसाले फ्राय करून घेऊया. आता मसाले फ्राय झाले की लगेच आपण कढीपत्ता, मिरची, कांदा घालायचा आहे आणि छान तेलामध्ये आपण तळून घेणार आहेत. आता कांदा आपला छान तळून झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण अद्रक लसूणची पेस्ट टाकूया. आता अद्रक लसूणची पेस्ट मी घरातच बनवते, कारण की बाजारातून मी नाही आणत. जेवढे आपण घरामध्ये बनवेल ना फ्रेश तेवढीच चांगली असते आणि छान स्वादही लागतो भाताला, सॉरी हां, भाताला नाही, व्हेज पुलावला. आणि चला आपले मसाले छान तळून झालेले आहेत तेलामध्ये. आता आपण त्याच्यामध्ये हळद, आपला बिर्याणी मसाला, काश्मीरी लाल पावडर आणि जो आपला घरात मसाला असतो ना तोही टाकलेला आहे आता, आणि टमॅटोही टाकलेला आहे. आता हे देखील आपण छान तळून घेणार आहोत. आता छान तळून झालेलं आहे. आता आपण लगेच त्याच्यामध्ये भाज्या टाकून घेणार आहेत आणि भाज्या देखील आपण छान फ्राय करून घ्यायच्या आहेत तेलामध्ये.
तुम्ही बघू शकता इकडे भाज्याही छान तळून झालेल्या आहेत. थोडीशी कोथिंबीरही मी घातलेली आहे आणि छान आपण हवं तर आपण थोडंसं याच्यामध्ये पाणीही घालायचं आहे. थोडंसं पाणी घातलं ना छान ग्रेव्ही बनेल आणि veg pulav एकदम असा ओलसर बनेल, सुका सुका नाही बनणार. आता आपल्या इकडे तांदूळही शिजवून झालेले आहेत. आता आपण इकडे लेअर लावूया. आपल्या भाज्याही छान तळून झालेल्या आहेत आणि तुम्ही बघू शकता किती छान ग्रेव्ही देखील बनलेली आहे. चला तर आपण आता छान लेअर लावून घेऊया आणि याच्यावरती थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया. तुम्ही बघू शकता आपला भात किती छान बनलेला आहे, एकदम खिला खिला पांढरा शुभ्र, कारण की त्याच्यामध्ये मी थोडासा लिंबू घातलेला ना. आता कोथिंबीरही वरतून आपण घालायची आहे आणि तवा ठेवून त्याच्यावरती तोप ठेवायचा आहे आणि वीस मिनटं आपण व्हेज बिर्याणीला दम देणार आहे. आणि तुम्ही बघू शकता इथे वीस मिनटं झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता हा हा किती मस्त आपला veg pulav बनवून तयार आहे. आता veg pulav म्हटलं तर कोशिंबीर तर आलीच. चला आता आपण कोशिंबीर बनवायला घेऊया. आणि भात बघा किती छान बनलेला आहे. हा हा एकदम खिला खिला पांढरा शुभ्र. हा हा आणि ग्रेव्ही तर बघा किती छान बनलेली आहे. असा सुका सुका नाही बनलेला आहे, ओलसर बनलेला आहे. चला आता आपण कोशिंबीर बनवूया. आता कोशिंबीर ही बनवून झालेली आहे. चला तर छान हलवून घेऊया आणि थोडंसं त्याच्यावरती आपण चाट मसाला घालूया. चाट मसाला घातला ना आहा खूप छान आपला कोशिंबीर होते. चला तर आता आपण ताट वाढायला घेऊया. तर रात्रीचा किंवा दुपारचा मला कंटाळा आला ना तर मी झटपट असा veg pulav बनवते आणि छान देखील लागतो आणि हेल्दी पण आहे आणि पोट देखील भरतं. चला तर आता आपलं ताट देखील वाढून झालेलं आहे. मस्त असं मी पापड देखील भाजलेले आहेत. मस्त असा veg pulav, कोशिंबीर, पापड आणि लोणचं. हां हां असं जर जेवण असेल तर आणखीन काय पाहिजे. बघू शकता इकडे तुम्ही. तर तुम्हालाही कंटाळा आला असेल तर झटपट असा veg pulav बनवा, मस्त खा. आणि चॅनलला subscribe केलं नसेल तर चॅनलला पटकन subscribe देखील करा. आणि नंतर भेटू अशा छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.